नमस्कार, मी केतकी चितळे. 2019ला फक्त माझं मत वाया गेलं होतं आणि हे मी बोलू शकते. टेक्निकली मत वाया गेलं होतं म्हणजे कारण शिवसेनेने NCPला सपोर्ट केला होता म्हणून. बट माझं मत ॲज युजल वाया गेलेलं नाही आहे. माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीमधून विद्या ठाकूर जिंकलेले आहेत. सो येस, माझं मत वाया गेलेलं नाही. आणि एकूणच ऑफकोर्स ही लोकं रडायला लागलेली आहेतच की EVM चुकलं आणि अनपेक्षित एवढं कसा रिझल्ट असू शकतो आणि लोकशाही खतरेमध्ये आहे, फलाना ढिमका. म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे की आम्ही जे काय मत दिलेलं आहे, लोकांनी जे मत दिलेलं आहे यावरही तुमचा विश्वास नाही आहे. कारण का तर तुमच्या बाजूने दिलेलं नाही आहे. तुमच्या बाजूने दिलं तर मग बरोबर आहे, लोकं शहाणी आहेत, आणि तुमच्या बाजूने नाही दिलं तर आम्ही सामान्य व्यक्ती टिंब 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 आहोत का? बरं आहे ना म्हणजे राव, असं कसं? बरं, EVMलाही दोष देता येत नाही त्यांना, कारण तो जर का दोष दिला की EVM चुकीचं होतं तर मग जे त्यांची लोकं जी काय जिंकून आलेली आहेत मग त्यासाठी पण EVM चुकीचं असायला हवं, बरोबर? तसं तर ते बोलू शकत नाही आहेत. मग दोष कोणाला द्यायचा? तर म्हणून दोष आता ते आपल्या सामान्य लोकांना देत आहेत की आम्ही जिकडे जिकडे जात होतो तिकडे लोक म्हणत होती की नाही नाही मत तुम्हालाच मिळणार. रिपोर्टर्स म्हणत होते की नाही तुम्हीच जिंकून येणार. रिपोर्टर्स बोलत होते. रिपोर्टर्सच्या बोलण्यावरती तुम्ही विश्वास ठेवताय. मला कोणी येऊन विचारलं, चला मी तर मुफट आहे, मी तर तोंडावरती लोकांना सांगत होते, लाईव्ह सेशन्समध्ये सांगत होते की मी विद्या ठाकूरांनाच मत देणार आहे माझं म्हणून, हे तर मी तोंडावरती सांगत होते. पण बरीच लोकं आहेत ना की जे म्हणत होती की म्हणजे प्रत्येकात तसे गट्स नसतात. सो कोणी येऊन जर का विचारलं की तुम्ही कोणाला मत देणार, मला मत देणार ना, तर तोंडावरती तर बोलणारच आहे ना, हो हो माझं मत नक्की तुम्हालाच असेल, पण जाऊन बटण कोणाला दाबतायत? आता नवीन रडीचा डाव खेळतायत की सभेला इतकी मोठी जनता समोर बसली होती तरीही कसं काय शक्य आहे की आम्ही हरू शकू?
सर्कस बघायला जनता जातेच ना. Just saying. <laughs> त्या जरांगे पाटलांसमोर पण होतीच की केवढी जनता होती. मी जेव्हा दहीहंडी वगैरे बघायला जायचे, म्हणजे मला जेव्हा बोलावलं जायचं ॲज अ चीफ गेस्ट, तेव्हाही जनता खूप असायची. ती काय मला बघायला आली होती का? नाही, ती दहीहंडी बघायला यायची, करेक्ट? मग मी म्हणायचं का की माझ्यासमोर किती जनता आहे? असं थोडीच असतं. दिलाय लोकांनी जो निर्णय दिलाय तो पचवायला शिका की, ॲक्सेप्ट करायला शिका की. आपण हिंदू लोकांनी, हिंदू ऑब्व्हियसली जिंकून आलेले तिघही म्हणू शकत नाहीत की हिंदू जिंकलेला आहे म्हणून, कारण शेवटी राजनीती आहे. सो तोंडावरती कसं बोलणार, करेक्ट? मुसलमानांना त्यांना thank you म्हणावंच लागणार आहे for whatever reasons. I really don't understand what the reasons are, but whatever it may be, it's politics, so you have to thank every single person. But जे डोक्यावरती आपल्या येऊन नाचत होते ना मुसलमान, ते तरी आता नाचणार नाही. भले तो वक्फ बोर्ड म्हणा किंवा मग मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड म्हणा, जे म्हणत होते ना महाराजांच्या, आम्ही सत्तेत आलो की महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती आम्ही मशीद किंवा मझर बांधणार आहोत, त्यांच्या तर तोंडाला कुलपं बसलीच ना. पण बघूया आता हे सरकार जे आलेलं आहे, लँडस्लाईड, लिटरली भाऊ तोरसेकर जे म्हणाले होते की सुनामी येईल, त्यांचे शब्द खरे ठरलेले आहेत. सुनामी सारखंच महायुती निवडून आलेलं आहे. सो आता हे पुढे काय करतायत हे जाणणं खूप गरजेचं आहे. चुकतील, आपल्याला पटणार नाही सामान्य लोकांना, तेव्हा ऑब्व्हियसली त्यांच्या विरोधातही, कारण ऑपोजिशन पार्टीचा कोणी लीडरच नसणार आहे. 29 तरी लागतात तुम्हाला ऑपोजिशन पार्टीचा लीडर व्हायला. 29 देखील कोणी मतं कमवू शकलेलं नाही आहे. सो ऑब्व्हियसली जसं मी नेहमी म्हणत आलेले आहे की आपल्या सामान्य लोकाला ऑपोजिशन म्हणून वागणं खूप गरजेचं आहे आणि तसंच आपल्याला डोळ्यात तेल घालून महायुती काय काम करते आणि आपल्याला कसं त्यांच्याबरोबर किंवा त्यांच्या विरुद्ध ते जर चुकत असतील तर त्यांच्या चुका त्यांना दाखवून देणं खूप गरजेचं आहे, हे विसरू नका. इकडेच मी व्हिडिओ थांबवते.
आणि आज नक्कीच म्हणते, जय हिंद, जय महाराष्ट्र.